नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. कारण की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला असून या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा शासन निर्णय देखील निर्गमित झालेला आहे. तर काय बातमी आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा शासन निर्णय आहे. शासन निर्णय: राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुनेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न प्रशासनाच्या विचाराधीन होता. दोन, शासन असे आदेश देत आहे की दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुनेय महागाई भत्त्याचा दर शेहेचाळीस टक्क्यांवरून पन्नास टक्के करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे जुलै दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. तीन, महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याचप्रकारे यापुढे लागू राहतील. चार, यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. अनुदानप्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखाशीर्षाखालील ज्या उपलेखाशीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखाशीर्षाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot I N या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक दोन शून्य दोन चार शून्य सात एक शून्य एक शून्य पाच दोन दोन आठ नऊ पाच शून्य पाच असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. माननीय व्ही अ धोत्रे, उपसचिव, महाराष्ट्र शासन.